97वा अकादमी पुरस्कार सोहळा आज म्हणजेच 3 मार्च रोजी लॉस अँजेलिसमध्ये होत आहे. या कार्यक्रमाचं संचलन कोनन ओ ब्रायन करत आहे आणि त्याने पहिल्यांदाच एवढी मोठी जबाबदारी पार पाडली आहे. समीक्षकांनी प्रशंसित एमिलिया परेझला 13 नामांकनं मिळाली आहे, तर एरियाना ग्रांडे अभिनीत वीकेंड चित्रपटाला अनेक श्रेणींमध्ये 10 नामांकनं मिळाली आहेत. त्यांच्या पाठोपाठ द ब्रुटालिस्ट आणि वीकेंड या चित्रपटांना प्रत्येकी 10 नामांकनं मिळाली आहेत, तर अ कम्प्लीट अनोन आणि कॉन्क्लेव्ह यांना प्रत्येकी 8 नामांकनं मिळाली आहे. 97व्या अकादमी पुरस्कारामध्ये किरन कल्किनला सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार मिळालाय. Yura Borisov, Edward Norton, Guy Pearce आणि जेरेमी स्ट्रॉंग यांना पराभूत करून कल्किन या श्रेणीपर्यंत पोहोचलाय. प्रत्येक नामनिर्देशित व्यक्तीने उच्च दर्जाची कामगिरी केली आहे. वयाच्या 42व्या वर्षी कल्किन हा पुरस्कारासाठी आघाडीवर होता. याआधी त्याने गोल्डन ग्लोब, बाफ्टा आणि स्क्रीन ॲक्टर्स गिल्ड अवॉर्ड आणि अगदी ऑस्करसह अनेक पुरस्कार जिंकले आहेत. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार स्वीकारल्यानंतर कल्किननं भाषण देताना म्हटलं आहे की, मला माहिती नाही मी इथे कसा पोहोचलो. मी आयुष्यभर अभिनय केला आहे. अभिनय हा माझ्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. मला कधीच वाटलं नाही की हाच माझा मार्ग आहे. यावेळी तो अत्यंत आनंदी देखील दिसत होता.